हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो अनेकदा समाजात दुर्लक्षित होतो, तो म्हणजे सेक्स दरम्यान होणाऱ्या वेदना. हो, सेक्स म्हणजे आनंद, जवळीकता आणि प्रेम याचं प्रतीक असावं ही अपेक्षा असते, पण काही लोकांसाठी हा अनुभव वेदनादायक ठरतो आणि त्यामुळे लाज, संकोच, अपराधीनता आणि नात्यातील अंतर अशा अनेक समस्या निर्माण होतात. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की अशा वेदना का होतात, त्याची काय कारणं असतात आणि त्यावर योग्य उपाय काय करू शकतो. हे सर्व प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून मी तुमच्यापर्यंत मांडत आहे. Dr.Umesh Mundada यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. गेली तब्बल चाळीस वर्ष ते एक क्लिनिकल Sexologist म्हणून पुरुष आणि महिलांच्या लैंगिक, मानसिक आणि वैवाहिक आरोग्यावर आधारित समस्या सोडवण्यासाठी कार्यरत आहेत. त्यांच्या महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, नगर या शहरामध्ये क्लिनिक आहेत आणि मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये आणि शनिवार रविवार पुणे व मुंबईमध्ये उपलब्ध असतात. तर आता पाहूयात की सेक्स दरम्यान वेदना होणे हे खरं तर किती गंभीर आणि समजून घेण्यासारखं आहे. अनेक स्त्रिया सेक्स करताना जवळजवळ ताण, टोचणे किंवा खोल वेदना अनुभवतात. काही वेळा ही वेदना फक्त शरीरात नसते, तर ती मनात साठून देखील राहिलेली असते. पूर्वीच्या वाईट अनुभवांमुळे, जबाबदारीमुळे, जबरदस्तीमुळे, मानसिक तणावामुळे किंवा लैंगिकतेविषयी असलेले चुकीच्या धारणांमुळे. Dr.Umesh Mundada सांगतात की महिलांमध्ये योनी मार्गातील कोरडेपणा, इरेक्शन, हार्मोनल बदल किंवा वजायनिस्मिन यासारख्या स्थितीमुळे ही समस्या अधिक तीव्र होऊ शकते. विशेषतः प्रसूतीनंतर किंवा मोनोपॉजच्या कालावधीत हार्मोन असंतुलनामुळे योनी मार्ग कोरडा पडतो आणि त्यामुळे वेदना होतात. पुरुषांमध्ये सेक्स दरम्यान वेदना होऊ शकतात. काही वेळा लिंगाच्या त्वचेवरची जखम, फोरस्किनची टायटनिंग, प्रोस्टेट इन्फ्लेमेशन किंवा सेक्स करताना शरीराला झालेली इजा यामुळे ही वेदना होऊ शकते. शिवाय मानसिक तणाव, कामगिरीची भीती असणे म्हणजेच परफॉर्मन्सची एन्झायटी किंवा लहानपणात असलेल्या लैंगिक गैरवर्तनाच्या आठवणी सुद्धा ही वेदना वाढवतात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही समस्या असणं लाजेची बाब नाही. Dr.Umesh Mundada सांगतात की यासाठी औषध उपचार, समुपदेशन आणि योग्य तपासणी गरजेची असते आणि वेळेवर उपचार घेतले तर या समस्येवर नक्कीच नियंत्रण मिळवता येतं. त्यांच्या अनुभवातून अनेक महिला आणि पुरुषांनी या समस्येवर मात केली आहे आणि पुन्हा एकदा समाधानता लैंगिक आयुष्याकडे त्यांनी वाटचाल देखील केली आहे. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये या समस्यांसाठी पूर्णतः गोपनीयता, संवेदनशीलता आणि वैयक्तिक गरजेनुसार ट्रीटमेंट केली जाते. महिला रुग्णांसाठी सुसज्ज सुविधांसह समुपदेशन केलं जातं. पुरुष रुग्णांना देखील त्यांच्या समस्येचा खोलात जाऊन विचार केला जातो. महिला रुग्णांसाठी सुसज्ज सुविधांसह समुपदेशन केलं जातं आणि पुरुष रुग्णांना देखील त्यांच्या समस्येचा खोलात जाऊन विचार केला जातो. मेडिकल तपासण्या, सायकोलॉजिकल सपोर्ट आणि कपल थेरपी या सर्व गोष्टी इथे डॉक्टर मुंदडा यांच्या मार्गदर्शनाखाली केल्या जातात. आजच्या घडीला जर तुम्ही किंवा तुमचा पार्टनर सेक्स करताना वेदना अनुभवत असाल, नात्यात तणाव वाढला असेल किंवा स्वतःचा आत्मविश्वास हरवला असेल, तर कृपया वेळ न घालवता आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये एकदा नक्की भेट द्या. डॉक्टर मुंदडा छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये सोमवार ते शुक्रवार भेटतात आणि पुणे, मुंबईला शनिवारी, रविवारी ते पूर्ण वेळ उपलब्ध असतात. आपल्या शहरातील जवळच्या शाखेत अपॉइंटमेंट घेणं सहज शक्य आहे. त्यामुळे वेळेवर योग्य निर्णय घेणे हेच तुमच्या आयुष्याला पुन्हा एकदा सकारात्मक वळण देऊ शकतं. मित्रांनो, सेक्स म्हणजे फक्त शरीर संबंध नव्हे, तो आहे विश्वास, प्रेम आणि परस्पर समृद्धीचा अनुभव. त्यामध्ये वेदना नसावी असं आपण सगळेच अपेक्षित ठेवतो. म्हणून या विषयावर मोकळेपणाने बोला, योग्य मार्गदर्शन घ्या आणि तुमचं लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी आजच एक पाऊल उचला. आज व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमचा कोणताही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. डॉक्टर उमेश मुंदडा आणि त्यांची टीम आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये नेहमी तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.